शेतकऱ्यांना कृषी विभागातून एक लिस्ट आलेली आहे आपल्या तलाठी कार्यालयामध्ये, पण ती कसली आहे हे पण माहीत नाही. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य हे देण्यात येणार आहे. तर त्यासाठी ही लिस्ट सादर करण्यात आलेली आहे. तर या लोकांनी नेमकं काय करायचं, तर ज्यांचे लिस्टमध्ये नाव आहे त्यांना घरबसल्या KYC करायची आहे. थोडक्यात घरबसल्या कशी, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरबसल्या KYC करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला तुम्ही केले असता तुमच्यापुढे ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. त्या वेबसाईटमध्ये तुम्ही तुमचा आधार नंबर वगैरे टाकून KYC करू शकता. तर लिंकला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होईल. हे डॅशबोर्ड ओपन झाल्यावर तुम्ही बघू शकता तुमच्या उजव्या साईडच्या कोपऱ्याला एंटर आधार नंबर, तिथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. खाली तो कॅप्चर दिलेला आहे KGUPU, हा कॅप्चर त्याच्या पुढच्या समोरच्या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि खाली OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलला OTP येईल आणि OTP तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला KYC successfully done असा मेसेज येईल. पण आम्ही काही KYC केली असता आमच्या असे लक्षात आले की KYC होत नाही आहे. तर का होत नाही आहे हे आम्ही माहिती घेतली असता तो प्रॉब्लेम काय आहे हे लक्षात आले. जेव्हा आम्ही आधार नंबर टाकून OTP बटनावर क्लिक केले असता आमच्यासमोर अचानक एक एरर येतो, तो असा: Aadhaar number does not exist in the system. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की या सिस्टीममध्ये तुमचा आधार नंबर एक्झिट नाही. तर हा काय प्रॉब्लेम आहे, तर तुमचे आधार KYC करण्याची वेळ ही चुकली आहे. थोडक्यात कधी करावी, तर शक्यतो संध्याकाळी आधार KYC करायचा प्रयत्न करा, कारण सगळेजण KYC करत आहे, साईट खूप लोडवर चालत आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो संध्याकाळी KYC करायचा प्रयत्न करा. तुमची KYC 100% होईल आणि आधार लिंक जो मोबाईल आहे त्यावर OTP येईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.